अमरावती जिल्ह्यातील सर्वात मोठे बनत असलेले प्रकल्प म्हणजेच निम्न पेंढी प्रकल्प. या प्रकल्पामध्ये आजूबाजूच्या गावांचे पुनर्वसन करण्यात आले होते, परंतु त्यांना शेतीचा व घराचा चांगल्या प्रकारे मोबदला मिळाला नसल्याने त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली असून घरे बांधायचे कुठून असा प्रश्न निर्माण होऊन त्यांना मोबदला मिळण्यात यावा याकरिता 24 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजतापासून पेंढी प्रकल्प येथे प्रकल्पग्रस्त नागरिकांनी आंदोलन केले आहे. तरी सरकारने त्यांना घरकुल व प्रत्येकी 10 लाखांचे पॅकेज देण्यात यावे अशी मागणी तेथील नागरिकांनी केली आहे.
सरकार कोणाचंही असलं तरी प्रश्न जे आहेत, म्हणजे आता समजा श्रीकांत भाऊंनी सांगितलं, म्हणजे फडणवीस साहेब ही 5 वर्ष होते, मी सोबत होतो, युतीचंच सरकार होतं, त्या 5 वर्षात काही म्हणजे न्याय भेटला नाही. परंतु मी या ठिकाणी एकच सांगेल की शिवसेना पक्ष म्हणून आम्ही या संपूर्ण आंदोलनाच्या ताकदीनिशी पाठीशी आहोत, संघर्ष करून पाठीशी आहोत. कारण त्यांची जी न्याय मागणी आहे ती पूर्ण झाली पाहिजे. ती मागणी पूर्ण करण्यासाठी आज यांचं जे या ठिकाणी इशारा आंदोलन आहे, बरोबर आहे, तर या इशारा आंदोलनाच्या माध्यमातून शासनाच्या अधिकाऱ्यांनी योग्य रीतीनं मॅसेज सरकारपर्यंत पोहोचावा. पुढील पाठपुरावा करण्यासाठी आम्ही सर्व म्हणजे शिवसेना असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, भाजप असो, हे सर्व पक्ष एकत्रित येऊन आम्ही या संपूर्ण विषयाचा पाठपुरावा करून या ठिकाणी बसलेल्या सर्व लोकांना न्याय देण्याचा आम्ही 100% प्रयत्न करू. त्याच्यासाठी वेळप्रसंगी मुंबईमध्ये मिटिंग घेणं आहे, त्यांच्या लक्षामध्ये आणून देणं आहे, इतर सर्व विषय या ठिकाणी करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
आज या ठिकाणी सांकेतिक सत्याग्रहाचं आयोजन करण्यामागं आमचं एकच कारण आहे, शासन तर सोडा, पण शासनाचे जे गिधाडाच्या कातड्याचे जे अधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत आमचा आवाज गेला पाहिजे, या हेतूनं आम्ही या ठिकाणी इशारा म्हणून हे आंदोलन करत आहोत. कारण गेल्या कित्येक दिवसापासून अहो एका मंत्र्याचं पत्र येऊन 1 वर्ष 4 महिने झाले तरी देखील अहवाल पूर्ण झाला नाही आणि तो मार्गी लागला नाही. या शासनाला जाग कशी येईल या हेतूनं आम्ही या ठिकाणी जमलो आहोत. आणि हा शासनाला गर्भित इशारा आहे आमचा की यापुढे शेतकऱ्याच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत त्या तात्काळ जर मार्गी लागल्या नाही तर इथेच काय आहे तर मुंबईपर्यंत जाण्याची आमची मजल आम्ही मागं टाकणार नाही. कारण बऱ्याचशा मागण्या आहेत 10 मागण्या आहेत आणि काही या अधिकारी स्तरावरच्या आहेत. आता त्या अधिकाऱ्याला मी खडसावलं, गेल्या 8 दिवसात जर तुम्ही आमच्या ह्या तुमच्या स्तरावरच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील, अशा प्रकारचं त्यांनी ठणकावून सांगितलं आहे. आज हा शांततेचा उद्रेक पुढे भविष्यात नक्की होईल आणि जोपर्यंत आमच्या पूर्ण मागण्या आणि विशेषतः वाशेवाडीचं पुनर्वसन जोपर्यंत मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. कारण 97% जमीन आमची या प्रकल्पात बाधित झालेली आहे असा कमिशनरचा अहवाल आहे. पण एक हरामखोर अधिकारी त्याच्या मनात ते काम करणं नाही म्हणून काहीतरी या प्रकल्पाचं आणि वाशेवाडीचं अंतर आज ऑनलाईन आपण घेऊ शकता, 200 मीटर आहे. परंतु 19च्या अहवालामध्ये त्या अहवालात असं नमूद केलं की वाशेवाडीचं आणि या डॅमची 2 किलोमीटर अंतर आहे. आता त्या भडव्याला सांगायचं आहे आम्हाला, त्याची आता काय लोट चौकशी लावा की त्याच्या पाया पडावा हेच समजेना. म्हणून शासनाला कशी जाग येईल ह्या हेतून आम्ही आज हे आंदोलन करतो.
सरळ खरेदीबद्दल काय सांगताल?
सरळ खरेदीबद्दल शासनाने शेतकऱ्याची खरोखर दिशाभूल केली आहे. कारण एका प्रकल्पात असे अनेक भाव आणि शासनाचा नियम आहे एक प्रकल्प एक न्याय, या हेतून जर शासनानं विशेष बाब म्हणून आमच्या शेतकऱ्यांकडे पाहिलं मायबाप म्हणून, तर विशेष बाब म्हणून शासनाला कुटुंबात एक शासकीय सेवेत कुटुंबातून व्यक्ती शासकीय समवून घ्यावा आणि कुटुंबात 10 लाख रुपये किमान एक मी त्यांना सहायता म्हणून देण्यात यावी.
सपना कोलटेके, Vidarbha news, Bhatkuli.